घर जावाई. आई, दे ह्याला पाठवून. तसंही दिवसभर हा तिचाच विचार करत असतो. जाईल एकदाचा घरात.
श्वेता, तुझं थोबाडा ना खूप चालायला लागला हल्ली.
चालवणार माझं थोबाड मी चालवणार. काय करशील रे तू? हा, काय करशील? आई, बाबा गेल्यानंतर ह्यांनी काही केलंय का आपल्यासाठी? दादा म्हणण्यासारखं काही आहे का ग ह्याच्यात?
श्वेता, इकडचं थोबाडा ना तिकडे करून ठेवेन. उगाच डोक्यात जाऊ नकोस माझ्या.
जाणार, तुझ्या डोक्यात मी जाणार. आणि काय रे, आई समोर मला म्हणतोस की तू माझ्या थोबडीत मारणार आहेस म्हणून? आई, बघ ग.
तू मारते कोणाला? अगं हिला सांग हिला.
आता मी रडणारी राहिलेली नाहीये म्हणून सांग आई याला.
मोठी झालीये किटकिट नुसती.
आता तू कुठे चाललास?
मशणात.
आई, कुठे जाणार तो? आशूकडे. जेवायला काय केलंस?
बनवते काहीतरी.
नाही नाही, राहू दे. पिझ्झा मागवते आता, तोच खाऊया. चल.